नटीला नटी नाही तर काय म्हणायचं, असं म्हणत ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी नवनीत राणांसंदर्भातील केलेल्या विधानाचा पुनरुच्चार केला. सांगलीमध्ये संजय राऊत आणि जयंत पाटील यांच्यामधील चर्चेदरम्यान संजय राऊतांनी हे विधान केलेलं आहे. तर काल अमरावतीच्या सभेत संजय राऊतांनी खासदार नवनीत राणांवरील केलेल्या टीकेमुळे राऊतांवरच टीकेची झोड उठली आहे.
ही लढाई देशाची, ही लढाई बळवंत वानखडे आणि ती नाची जी आहे कोणी तिच्याशी नाही आहे, डान्सरशी नाही आहे, बबलीशी नाही आहे. ही लढाई मोदी विरुद्ध Maharashtra आहे, लक्षात घ्या. तुम्हाला खुणावेल, तुम्हाला प्रेमानं बोलवेल, पण कोणत्याही मोहाला बळी पडू नका.
भाषण.
गुन्हा दाखल केला असं कळलं काहीतरी का? आता मी तिला म्हटलं ती नटी आहे, तर नटीला नटी नाही बोलायचं काय?
हां.
आता मला ऍक्टर इंग्लिश शब्द येत नाही, ऍक्ट्रेस.
नाचा नाची हे शब्द मराठीत अ, हे आहेत.
हो, ती डान्सर आहे.
हो.
डान्स आता मराठीत वापरलं. आता आमचे गणपत पाटील, त्याला आपण प्रेमाने नाचत भरेल तुझे नाचा.
त्याने जाणीवपूर्वक का म्हटलंय?
दरम्यान संजय राऊतांच्या नवनीत राणांवरील विधानाचा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनी मात्र समाचार घेतला. नवनीत राणांवरील विधानावर महिला उत्तर देतील असं देवेंद्र फडणवीस म्हणाले, तर नवनीत राणांबद्दलचं विधान संजय राऊतांसारख्या नेत्यांना शोभत नाही असं संजय शिरसाट म्हणाले.
अमरावतीमध्ये आमच्या नवनीत राणा, नवनीत राणा म्हणजे कोण, ज्यांनी उद्धव ठाकरेंच्या काळात हनुमान चालिसा म्हटली म्हणून बारा दिवस जेलमध्ये राहिल्या त्या नवनीत राणा. पण अजूनही शिवसेनेचे नेते, काँग्रेसचे नेते या ठिकाणी येऊन महिलांबद्दल, नवनीत ताईंबद्दल ज्या प्रकारचे उद्गार काढतायत, मी विश्वासानं सांगतो आमच्या महिलाच यांना उत्तर देतील आणि यांचा सुपडा साफ केल्याशिवाय आता या ठिकाणी आमची जनता राहणार नाही.
नवनीत राणाबद्दल संजय राऊतनी अमरावतीमध्ये जाऊन ज्या पद्धतीचं वक्तव्य केलं ते एका नेत्याला शोभत नाही. नेता कसला, तो खऱ्या अर्थानं दलाल आहे. महिलाबद्दल असे अपशब्द वापरणं हे संस्कृतीत बसत नाही. एखाद्या उमेदवाराच्या विरोधात बोलायचं तर त्याला नाची म्हणतो. हे स्वतःच नाचे, हे लोकांच्या दारोदार जाऊन फिरतायत, हे नाचत फिरतायत. कधी सिल्वर ओक तर कधी आणखी काँग्रेसचं ते राहुल गांधी.
या नाचाचा खऱ्या अर्थाने बंदोबस्त झाला पाहिजे आणि याची तक्रार नवनीत राणांनी सुद्धा निवडणूक आयोगाकडे केलेली आहे. हे नालायकांमुळेच या Maharashtra मध्ये वेगळ्या संस्कृतीची सुरुवात झाली.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.